भुसावळ रेल्वे स्टेशनवर नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे भव्य स्वागत. भुसावळ नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला आज भुसावळ येथून केंद्रीय क्रीडा व युवा कल्याण मंत्री रक्षाताई खडसे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. यावेळी भुसावळ रेल्वे स्टेशनवर विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारून गेले. प्रत्येकांच्या हातात तिरंगा ध्वज होता. कार्यक्रमास जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे, मंत्री गिरीश महाजन, रेल्वे विभागाचे डीआरएम अधिकारी गण यांची उपस्थिती लाभली होती. नागपूरहून पुण्याकडे जाणाऱ्या या हायस्पीड गाडीचे भुसावळ येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. वंदे मातरम आणि भारत माता की जय च्या घोषणांनी संपूर्ण स्टेशन परिसर दुमदुमून गेला. यावेळी प्रवाशांनी वंदे भारत एक्सप्रेसच्या उत्कृष्ट व आधुनिक सेवेसंदर्भात समाधान व्यक्त केले. भुसावळकरांसाठी हा ऐतिहासिक क्षण ठरला असून गाडीच्या थांब्यामुळे प्रवास सुविधा अधिक सोयीस्कर होणार असल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आज अ, वंदे भारत नागपूर टू पुणे त्या ट्रेनची सुरुवात होते. माननीय प्रधानमंत्री जे आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, सर्वांनी हिरवा झेंडा दाखवून, माननीय गडकरी साहेब आहेत, त्यांनी हिरवा झेंडा दाखवून याची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. आणि आज पहिल्यांदाच ही गाडी भुसावळहून जळगावहून पुण्याकडे जाते. मला वाटतं की देश किती वेगाने पुढे जातो आहे याचं हे उदाहरण आहे. देशामध्ये वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या पाहिजेत, त्यानंतर कमीत कमी वेळामध्ये कापलं गेलं पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. पूर्वी आम्ही परदेशात जायचो तर या ट्रेनचं आम्हाला खूप कौतुक असायचं. आम्ही खास करून विशेष करून या ट्रेनमध्ये बसायला जायचो की एक थोडा दोन चार पाच तास या ट्रेनमध्ये आपण बसू, ॲटोमॅटिक दरवाजे कसे बंद असतात होतात, सगळ्या ए सी चेअर कशा असतात, जेवणा खावण्याची व्यवस्था कशी असते हे बघायला आम्ही जायचो. पण त्याच ट्रेन आता आपल्या देशामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आता अंतर जे आपल्याला सात आठ तास लागायचे, नऊ तास लागायचे भुसावळहून मुंबईला पोचायला, आता ते आम्ही चार आणि पाच तासामध्ये पूर्ण करायला लागलेलो आहोत. पुण्याला सुद्धा नऊ नऊ तास लागतात, आता ते अंतर आता आम्ही पाच आणि सहा तासावर आणलेलं आहे. आणि म्हणून देश प्रगती करतोय. ट्रॅक वाढलेत, नवीन गाड्या वाढल्या आहेत, स्पीड वाढला आहे. रस्ते बघितले तर इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघा कसे रस्ते म्हणजे जे फॉरेनला आहेत, परदेशामध्ये आहेत, त्या क्वालिटीचे दर्जाचे रस्ते, आता सिमेंटचे रस्ते हे आता सगळीकडे पूर्ण देशभर हे व्हायला लागलेले आहेत. विमानतळ त्यांची व्यवस्था सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते. आपलं विमानतळ या ठिकाणी सुरू झालेलं आहे, रेग्युलर फ्लाईट सुरू झालेले आहेत. उद्योगधंदे असतील, संरक्षण खात्यामध्ये आपण सगळीकडे स्वयंपूर्ण होतो आहोत. आणि मला वाटतं देश अतिशय वेगाने माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली हा पुढे चाललेला आहे. आणि त्याचंच एक उदाहरण आज वंदे भारत ही ट्रेन आता या ठिकाणी धावायला लागणार आहे. मला वाटतं खूप मोठा फायदा, कारण पुण्याला जाण्याची आमची एवढी मोठी संख्या आहे की विमान एकही दिवस खाली नसतं आमचं. मला वाटतं या ट्रेनमुळे खूप प्रवाशांना फायदा, विशेष करून आमचे शिकणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, खूप मोठा फायदा त्यांचा ठिकाणी होणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आज मनापासून रेल्वे मंत्री आहेत, आमचे प्रधानमंत्री आहेत, त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खरं आभार मानतो मनापासून की त्यांनी एक चांगली सुविधा आमच्यासाठी सुरू केलेली आहे.